जय श्रीकृष्ण मित्रांनो, प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात यशस्वी होण्यासाठी काबाड कष्ट करीत असतो, पण प्रत्येक वेळी कामात त्याला अपेक्षित यश मिळत नसते. हिंदू धर्मशास्त्रानुसार काही उपाय सांगितले गेले आहेत. जर व्यक्तीने हे उपाय भक्तिभावनेने केल्यास परिस्थिती अनुकूल होण्यास मदतच होते व कामात यश मिळण्याच्या संधी वाढतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण असेच काही उपाय जाणून घेणार आहोत, जे केल्याने मनोवांछित फळ मिळण्यास मदत होते. दररोज उठल्यानंतर प्रथम उजवा पाय जमिनीवर ठेवा. असे केल्याने कोणत्याही कामात कधीही अडथळा येत नाही. दररोज सकाळी लवकर स्नान, स्वच्छता करून घरात नित्य देवपूजा करावी. देवासमोर दिवा व अगरबत्ती लावावी आणि पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून आपल्या आवडत्या देवतेचे ध्यान करावे, जेणेकरून घरामध्ये देवाचे आशीर्वाद मिळतील, देवता घरात वास करतील. रोज सकाळी घरी पूजा आणि आरती करताना 3 लवंगा दिव्यात ठेवून आरती केल्याने सर्व अडथळे नष्ट होतात आणि प्रत्येक कार्यात विजय प्राप्त होतो. दररोज सकाळी स्नान केल्यानंतर तांब्याचे भांडे पाण्याने भरून तुळशीला अर्पण करा आणि तुळशीच्या रोपाला 7 वेळा प्रदक्षिणा घाला. तुळशीला पाणी घातल्यानंतर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि समाधान लाभते. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घरातून बाहेर पडण्यापूर्वी 3 तुळशीची पाने खावी, यामुळे तुमच्या कामात कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही. कोणत्याही महत्त्वाच्या किंवा शुभ कामासाठी घरातून बाहेर पडताना तुमच्या कामात व्यत्यय येऊ नये असे वाटत असेल तर प्रथम तुमचा उजवा पाय घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवा. एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जाताना नारळावर शेंदूर लावा आणि ते तुमच्या सोबत घेऊन जा आणि जर काम यशस्वी झाले तर हे नारळ श्री गणेशाच्या मंदिरात अर्पण करा. दर सोमवारी शिव मंदिरात जाऊन भगवान शिवाला दुधात हळद मिसळून अभिषेक करा आणि त्यांच्यासमोर पंचमुखी दिव्याचा दिवा लावा. असे केल्याने तुमची सर्व कामे पूर्ण होतात. कुटुंबातील सदस्यांमधील मतभेद दूर करण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण घरात गंगाजल शिंपडावे. गुरुवारी शक्यतो पिवळ्या रंगाच्या वस्तूंचा वापर करावा. या दिवशी सकाळी आंघोळ करून पिवळ्या रंगाचे कपडे घालावेत. याशिवाय उपवास असेल तर पिवळी फळे खावी. घरात शूज आणि चप्पल ठेवण्यासाठी एक निश्चित जागा बनवा. शूज आणि चप्पल कधीही उलटे ठेवू नका, यामुळे मानसिक तणाव निर्माण होतो. शनिवारी स्वतःच्या हाताने पिठाचा पंचमुखी दिवा बनवून हनुमान मंदिरात नेऊन त्यात मोहरीचे तेल टाकून हनुमानजींच्या चरणी अर्पण केल्यास मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होतात. प्रत्येक शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाच्या मुळावर मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यानंतर पिंपळाच्या झाडाची 7 वेळा प्रदक्षिणा करा. या उपायानेही यश मिळण्यास मदत होते. वरीलपैकी कोणताही उपाय मनापासून आणि भक्तिभावाने केल्यास तुम्हाला प्रत्येक शुभकार्यात यश मिळेल. असे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.